तर नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहात ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते. हो मरे मैया रे. तर बघा, तर सर्वजण ठीक आहे ना तुम्ही? जेवण वगैरे झालं? आणि मी नाईटला व्हिडिओ टाकत आहे आता, हो का, कारण मी गेले होते हॉस्पिटलला. मला 3-4 दिवस झालं मी हे गिर जाएगी. आता हातपाय धुतलेत. 7ला उठलेली आहे मी. दुपारपासून एवढी चक्कर येत होती, झोपलेली. बिना खाता अजून दोन अल्ट्रासाऊंड झालेत. खूप सारे असे ब्लड निघून निघून माझ्या हाताला डाग झालेत. आणि काल पाच घेतलेत, पाच सॅम्पल एवढ्या मोठ्या बॉटलचे.
अभी मैं जा रही बाय.
आज एक घेतलेली आहे. तर आज जाऊन आली मी. ते तुम्हाला दाखवीन व्हिडिओ, कारण एवढी थंडी, आता पोल्युशन बी खूप वाढलेलं आहे. आणि ती मला म्हटलं भीती पण वाटते इथं. आणि आता तर आपल्याकडे पण भीती वाटते. तर माझे तर चालू आहे काय नाही काय, ती माझं सगळं चालू आहे. सगळेच बघायला लागलेत की काय कमी आहे, काय जास्त आहे आणि का तिचं म्हणजे हिमोग्लोबिन वाढणं झालं आहे असं म्हणून काय नाही, सगळं माझी पूर्ण टेस्ट व्हायला लागले. तर इथं नाही आता टेस्ट माझी बेसमध्ये चालू आहे. बेसमध्ये मला रेफर केले, तिकडंच मी स्पेशल OPDमध्ये दाखवायला चालले आणि फॅमिली वॉर्डमध्ये. आणि तुम्ही टेन्शन घेऊ नका. खूप सारे तिथं बेस माहीत आहे ना, शेवट आपलं भारताचं RR आणि बेस हॉस्पिटल भारताचं हे नंबर 1 आहेत, हेच आर्मीचे आमचे. तर त्याच्यात चालू आहेत काय नाही. <clears throat> हे तर तिथून धावपळ चालू आहे आणि मुलांना खूप लेट झाले, 2 वाजत आले. सोनू होता आज, पेपर चालू आहेत सोनूचे. गाईला त्यानं आंघोळ घातलेली. म्हटलं बाबा मला काय उठा येणार लाला. पप्पांनी सांगितलं की मम्मीची तब्येत डाऊन झालेली आहे बाळा, खाना बिना खाता पिता गेली होती ना, अल्ट्रासाऊंड होतं म्हणून. बसून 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 11 12 11:30ला माझं, 11:30 नाही 12:15ला माझा नंबर आला. 23वा नंबर होता. एवढं सकाळी जाऊन पण 7:45ला घर सोडलं, 8:30पर्यंत आम्ही लाईनीत उभा राहिलो होतो तरी एवढं. आणि त्याच्यानंतर तिथून दाखवून तिकडं गेले, तिथं अजून एक टेस्ट राहिलं म्हणून ते माझी फाईल चेकच नाही केलेली. मी सर्व तुम्हाला दाखवेन. मग तिथून कॉल केला पप्पानी सोनूला, मग तिथंच वाजले आम्हाला दुसरीकडे दाखवण्यासाठी 1:30 वाजला तिथंच. मग तिथूनच बाहेर आलो, मद्राशी कुठं हे मेंदू वडा घेतला. तिथून फोन केला की 3-4 प्लेट घेतले सोनूच्या पप्पानी, मेंदू वडा, सांबर, चटणी सगळे पॅकिंग केलं. स्पेशल खूप छान आहे म्हणून सांगतात सदरमधलं, कॅन्ट सदर आपलं. आम्ही बाहेर काही जात नाही, कुठेही जात नाही, आपल्या आपल्यात. मग तिथून घेतल्यानंतर का नाही सोनूला कॉल केला की बाबा असं असं आहे आणि तू हे करून ठेव. मी त्याला किती वाट्या करू पप्पा? तर सांगितलं, बासमती राईस एवढं म्हणजे 3.5 छोटीशी कटोरी आहे, ती कर बाबा 3.5 वाटी. मग त्यानं केलं, भात लावला. म्हणजे आधीमध्ये शिकवलं आहे ना त्यांना मी, तर किती उपयोगाला येते बघा बरं. मग सोनूनं भात लावून भात ठेवलेला शिजवून आणि परत पिलू शाळेत गेली होती ना आणि आज सुट्टी होती सोनूला. आज गायूला आंघोळ घातलेली, केस तर त्याला विचारायत नाहीत, कपडे. पिलू गिर जाएगा, नीचे देख. आणि पिलूचं चालू होतं आणि शाळेत गायूची देखभाल चालू होती. गाईला खवा दिलेला, काय काय बनवून चाललेलं त्याला. मसाले भात मी फिरवून गेलेली. रात्री राहिलेला भात माझा, 10 वाजता बनवलेला भात, मग सकाळी का नाही त्याला मी मसाले भात बनवून गेलेली सगळे टाकून. तर ती खात होते. आणि गाईला मॅगी मागितली, गाईला मॅगी आणि सँडविच बनवून दिलेलं ब्रेडचं तुपात सोनूने. मग <clears throat> तिथे मी पोचले, पप्पांनी त्याला चारलं मेंदू वडा वगैरे. तर बघ, क्या कर रहा है तू? तर आता मी एक मुलगीला बघितलं, मालेगाव ना शायद, मालेगावच. हां, मी मोबाईलमध्येच बघितलं ना, 4-5 दिवस झालं. त्यामध्ये किती 24 वर्षाचा मुलगा आहे आणि कसली दंगा चालली महाराष्ट्रातली. ती 3 वर्षाची मुलीचं काय रे देवा, ते दगडानं मारून त्याचे किती काय लचके तोडले, त्याचं किती मारहाण आणि काय काय. बघा बरं, मला वाटायचं आपलं महाराष्ट्र लई म्हणजे लय चांगलं आहे. माझा महाराष्ट्र म्हणायची मी की खूप दयाळू आहे. आता मधी पण आपलं गेल्या वर्षीच ह्याच वेळी ऐकाय भेटलं होतं. त्यानंतर ह्यावेळी आत्ता ह्या 3 वर्षाच्या मुलीचं मी आज बघितलं. आईनं लय सांगितलं मला, आईचा कॉल आलेला बाबांचा, तो टेन्शन माझं घेतेत ना, त्यामुळे मी घेऊ नको. तर तेव्हा हा छोड दे तू, तेरी ॲक्टिव्हिटी बाद में, ठीक आहे. तर का नाही तेव्हा आई बाबांनी सांगितलं, बघितलं, आईने सांगितलं, बाबा म्हणते राहून राहून सांगू नकोस. मग आई म्हणते तू तिकडं राहून तुझी भीती वाटते, तर आता आम्हाला इकडं पण भीती वाटायला लागली. मी म्हटलं काय झालं? लई वाईट वाटतंय, 3-4 दिवस झालं आम्ही तेच न्यूज बघतो. 3 वर्षाच्या मुलीचं बाळ किती हाल हाल करून हे केलं आहे. मी कुठंच बघणार ना, न्यूज पण बघा ना आणि मोबाईलमध्ये सुद्धा बघा ना, त्यामुळे मला काहीच कळालं नव्हतं. मग त्यानंतर मी पाहिलं खरंच की, आणि आईनं ठेवल्यानंतर मी सर्च मारलं की बाई आता 3-4 दिवसापूर्वीचं काय झालेलं झालं. हां, <laughs> पंडितनं थोडं काम केलं आहे, कारण ड्युटीवर मला सोडून ऑफिसला गेले, तिथून आलेले आणि बनवलं बसून स्वयंपाक. पिलून सँडविच बनवलं छानपैकी, मी पुरी चहा सोनू मागितल्यावर बनवून दिलं. आणि ती मग व्हिडिओ मी ही न्यूज बघितलं, म्हटलं लेटेस्ट व्हिडिओ म्हणजे 2-3 दिवसापूर्वीची न्यूज काय आहे महाराष्ट्राची, कुठली 3 वर्षाची मुली. मग ती मालेगावच आहे, हां हां मालेगावच आहे तिथली. मग आली बाबा, 24 वर्षाचा मुलगा आहे आणि किती एक महिन्यापूर्वी बापाबरोबर त्या त्या पोराचं भांडणं झालं, त्या दरिंद्र्या राक्षसाचं भांडणं झालेली म्हणते ती. आणि काय र बदला घेतलंय, कुठं जाऊन पाप फेडणार? तसल्याला फाशी झाली पाहिजे फाशी. कारण त्याला फाशी बरोबर फाशीची शिक्षा पण कमी आहे त्याला. इतकं दलिंद्रा त्या मुलीनं बाळानं एवढ्या चिमुरडीने काय केलं होतं, एवढीशी चिमुकली. आणि ती किती 3 वर्षाची आहे, 3 वर्षाची. अरे भयंकर बाबा रे बाबा. हां, भयानक वाटतंय मला, हात कापायला लागलाय माझ्या मोबाईल हातमध्ये. पिलू चुप ना, हातात मोबाईल आहे बघा, माझा हात कापतोय. त्याचा व्हिडिओ पाहिला 2-3 पहिलं असं नॉर्मल शॉट. आई काय रडते, बापाचं काय हाल, स्वतःनं काळजाचा तुकडा आहे, 9 महिने पोटात ठेवून आईनं जन्म देऊन एवढं लहानाचं मोठं केलं. किती सुंदर मुलगी आहे. आणि 3 वर्षाच्या बाळाचं काय त्यानं केलंय, काय कसलं हाल. हां, काय रे तुला दलिंद्र्या, तुला बहिणी आई नाहीत का र? काय हाल केलं, तसल्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. मग एवढी आई सांगत होती, म्हटलं कोणतरी आहे काय तरी आहे बघावं म्हणून बघितलं. एवढं भयानक काय तिचं फोटो आहे, किती सुंदर आहे. आई म्हणते किती सुंदर आहे, केवढं असं चिमुकलं बाळ आहे, आपल्या गायूसारखी आहे बघ, गायूच्या वयाची आहे. मी म्हटलं अगं आई बस म्हणून मला लई भीती वाटती. म्हणते तू दिल्लीत असून आम्हाला वाटायचं दिल्लीचं भीती आहे, इथंच भीती वाटायला लागली म्हणजे महाराष्ट्रात. खरंच मला वाटायचं महाराष्ट्र खूप छान आहे, माझा महान आहे, मी महाराष्ट्रावर प्राऊड. मला वाटायचं की खूपच हे आहे, कुठंच भीती नाही. बघितलं का बापाची दुश्मनी मुलीवर, त्या मुलांनी काय केलं लहान लहान मुलांनी, आणि अशी काय दुश्मनी एखाद्याचं जीव घेणं. अरे बापरे, सुधरा रे बाबांनो, भयंकर भीती वाटते का नाही आता सांगा, वाटते का नाही? अरे कुणावर विश्वास कसं ठेवायचं आणि कधी काय घटना होईल आणि कधी काय फसवतील. तर आमच्यात तुम्हाला जर माहीतच आहे, आमच्या दलिंद्र्यानं कसं केलं, दिरानं किती विश्वास ठेवून, आणि नंदा ती आहेत दीडफुटी सगळ्यांनी. तर विश्वास कोण कुणावर कसंही ठेवू नका. आपली म्हणतो ना, आपलीच भयंकर असते, पण त्याच्या अदरवाईज हे बघा, छोटं मोठं भांडण असलं, एवढं मोठं कशाला असेल, असेल मोठं पण असलं तर मर्डर करण्यापर्यंत. आणि काय हाल केले त्या मुलीचं, बापरे, ते बोलायला पण लाज वाटते, काळीज धडधडतंय, लाज का एवढा राग येतोय असल्याला का नाही. असं वाटतंय की जाग्यावर सगळी बरोबर म्हणायला लागलेत, आता सुट्टी नाही, त्याला फाशी झाली पाहिजे. पण काय, सुरक्षित आपल्या मुलींवर लक्ष ठेवा आणि प्रॉपर आपल्या मुलांना लक्ष द्या. वेळ झाला तरी चालेल, एक टाईम मला जेवण नाही भेटलं तरी चालेल, या एक दिवस जेवण नाही भेटलं तरी चालेल, पण आपल्या मुलांवर लक्ष द्या, मुलींवर लक्ष द्या. आपण संस्कार कसं लावायचं हे आपल्या हातात आहे. हेच असलीच ती पण कोणाचा मुलगा असेल ना 24 वर्षाचा, ते ज्यांनी कांड केलं आहे, जसंच त्याच्या आईनं संस्कार केला असेल, आईवर पण जाऊ शकतो आपण. कसं जर असं आपल्यावर पण सगळ्यांना लागू होतं, आपण जसं संस्कार म्हणजे लावतो मुलांना तेच लागतं. त्यामुळे का नाही मुलींवर पण लक्ष द्या, मुलांवर पण लक्ष द्या. मुलांना कुठलं म्हणजे चांगलं आहे, कुठल्या प्रकारे वागायचं, मुलगी दुसऱ्याची पण काय आपल्याला लागते या मुलगा काय लागतो मुलींना, असं म्हणजे कसं काय राहायचं आणि कुठं थोडी हालचाल म्हणजे येऊन तुम्ही प्रॉपर मुलांना आपल्याला मुलीला विचारायचं, बाबा ना आज काय झालं काय नाही. आणि डोळ्या नजरेच्याच खाली ठेवा मुलांना, आहे का नाही? डोळ्यापासून लांब हटवू नका. लय भयानक लोक आजकाल. हे तर आमच्यातच नाही, 8 वर्षाची गेल्या वर्षाची दरवाजाला दरवाजा लावून क्वार्टरमध्येच काम करायला करणारे आहेत ना, झाडू पोछा हे ठेवले आहेत यांना क्वार्टरमध्येच, दुसरीकडे इथंच जवळ. तर दरवाजाला दरवाजा त्यांचा पण क्वार्टर आहे. तर शेजाऱ्याला भाऊ म्हणायचे तेनच नाही वे मारून टाकलं गेल्या वर्षी. तर का नाही, कुठंही सुरक्षित नाही, त्यासाठी लक्ष द्या आणि मुलींवर मुलांवर खूप लक्ष द्या. आणि असल्या दलिंद्र्याला फाशी झाली पाहिजे. मला लय बेकार वाटतं, लय म्हणजे लय. तर काळजी घ्या. चला मी आराम करते आता. 10 वाजत आलेत, म्हणजे 9:30 तर वाजून गेले. लाली उठ जा बे, पढाई करले. सोनू झोपलाय, उठवते त्याला, अभ्यास आहे उद्या, पेपर आहे दादाचा. तर सर्वजण सुखी आनंदी राहा आणि मुलांवर लक्ष द्या. ठीक आहे, काळजी घ्या, धन्यवाद.